श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मिती Amravati, घनश्यामनगर, साई रोड, सातुर्णा येथे चित्रकला विषयाचे कला वर्ग आहे. येथील विद्यार्थी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील चित्रकला स्पर्धांमध्ये व प्रदर्शनीमध्ये भाग घेतात. आतापर्यंत Mumbai, Pune, Dubai, Kolkata, Akola, New Zealand, Gujarat, Kota, Nepal, Ujjain, Indore, Nagpur येथे विद्यार्थ्यांची प्रदर्शनी लागली होती व त्यामध्ये विद्यार्थ्यांना पुरस्कार सुद्धा मिळाले आहे. आताच वडोदरा, गुजरातला जी के वर्मा राष्ट्रीय चित्रकला स्पर्धा व प्रदर्शनीमध्ये श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीच्या सात विद्यार्थ्यांच्या चित्रांची निवड झाली होती. त्यामध्ये पाच विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहे. यामध्ये अलका सिंघई, मुक्ता विष्णू वाघ यांना प्रथम पुरस्कार व स्वरूप बोरकर यांना मेरिट पुरस्कार, क्षितिजा गजानन बारोटकर यांना मेरिट पुरस्कार तर ज्योत्स्ना हंसोरिया यांना मेरिट पुरस्कार लागला आहे. शिक्षण पुरस्कार अक्षरा कपिले, ज्ञानव कांडबाले यांना लागला आहे. राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरावरून विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मनोज निंबाळकर आहे. मी आर्टबुक the platform याचा को फाउंडर आहे. आर्टबुक the प्लॅटफॉर्मतर्फे कुन्स्टमिला इंटरनॅशनल आर्ट एक्झिबिशन नागपूरमध्ये यावेळेस आयोजित केलं जात आहे. हे आर्ट एक्झिबिशन डाडा गॅलरी, नागपूर इथे होणार आहे नऊ ते बारा डिसेंबर या दरम्यान. या आर्ट एक्झिबिशनमध्ये युरोपियन आणि भारतीय कलाकारांचा समावेश होणार आहे. भारतीय कलाकारांमधून Amravati जिल्ह्यातील श्री कलावर्ग आर्ट इन्स्टिट्यूट इथल्या भरपूर कलाकारांचा पण समावेश होणार आहे. तर आपण नक्कीच यावे ही आमची विनंती. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्यातील फक्त सात विद्यार्थ्यांच्या चित्राची निवड झाली होती. श्री आर्ट कला वर्गातील विद्यार्थ्यांची चित्रे जर्मनीला पाठविण्यात आले होते. तेथे सुद्धा सतरा विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. श्री आर्ट कलावर्ग व कलानिर्मितीचे विद्यार्थी भारताचे प्रतिनिधित्व करीत आहेत. जर्मनी येथील कलाकारांसोबत जर्मनी व भारतात आंतरराष्ट्रीय चित्रकला प्रदर्शन होणार आहे. त्याचे पहिले प्रदर्शन डिसेंबरमध्ये जवाहरलाल दर्डा गॅलरीमध्ये होणार आहे. श्री आर्ट कला वर्गाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. त्यामध्ये भाजपाचे नेते तुषार भारतीय, माजी खासदार अनंत गुडे, माजी राज्यमंत्री बच्चू कडू, रवी कोल्हे, संजय गव्हाणे, मनोहर आप्पा कापसे, सदानंद आप्पा कुर्ते, विवेक देशमुख, सुरेखा लुंगारे या सर्वांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी सर्वांचे आभार मानले.
Amravati येथील श्री आर्ट कला विद्यालयाच्या अनेक विद्यार्थ्यांचं पेंटिंगसाठी निवड झाली आहे. भारत आणि जर्मनी यांच्या संयुक्त विद्यमानं नागपूर येथे नऊ, दहा आणि अकरा हे तीन दिवस हे एक्झिबिशन भरते आहे. हे इंटरनॅशनल एक्झिबिशन आहे आणि इंटरनॅशनल एक्झिबिशनमध्ये अमरावतीच्या श्री आर्ट कलाच्या निवड निवड होणं, त्यांच्या पेंटिंगची निवड होणं, त्यांच्या चित्राची निवड होणं हे अमरावतीकरांसाठी, विदर्भासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. कारण संपूर्ण भारताचं प्रतिनिधित्व अमरावती कला आर्ट आणि त्यांचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहे श्री सारंग शरद नागठाणे हे त्याचं प्रेझेंटेशन करत आहेत आणि जवळपास आठ ते दहा चित्रांचं सिलेक्शन, निवड या प्रदर्शनीमध्ये झालेली आहे. Art book of platform Germany न हे ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन केलेलं आहे. भारत आणि जर्मनीच्या संयुक्त विद्यमानं हे होते आहे. यापूर्वी देखील श्री आर्ट कलाचे अनेक पेंटिंग्सला जगामध्ये मानाचं स्थान मिळालं आहे. जपानमध्ये झालेल्या एक्झिबिशनमध्ये अनेक अवॉर्ड श्री आर्ट कला विद्यालयाला मिळाले आहे. दुबईमध्ये झालेल्या प्रदर्शनातून अनेक चित्रांचं सिलेक्शन, निवड दुबईच्या आर्ट कलामध्ये झाली आहे, झाला आहे. त्याचप्रमाणे भारतामध्ये विविध ठिकाणी, मग ते मुंबई असो, कलकत्ता असो, हैदराबाद असो, अशा विविध ठिकाणी जे एक्झिबिशन झाले त्या एक्झिबिशनमध्ये श्री कला विद्यालयाला अतिशय मोठ्या प्रमाणात बक्षिसं प्राप्त झाली आहेत. सारंग नागठाणे हा अत्यंत होतकरू, अत्यंत जबाबदारीनं काम करणारा आणि वयाच्या तीस वर्षात प्रचंड प्रगती करणारा असा युवक आहे आणि त्यांच्या या कलेला जागतिक स्तरावरची मान्यता मिळाली. जागतिक स्तरावरची जर्मनी नागपूरमध्ये जे नऊ, दहा, अकरा तीन दिवस एक्झिबिशन होते आहे, हे जर्मनी आणि भारताचं जे दोघांच्या संयुक्त विद्यमानं होत आहे त्यामध्ये भारतातून फक्त अमरावतीच्या श्री कला आर्टलाच परवानगी मिळाली आहे आणि त्यांचेच चित्र सिलेक्शन झाले आहे. मी माझ्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि भविष्याच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. नऊ तारखेला याचं इनॉग्रेशन आहे. मी अमरावतीकरांना विनंती करतो का हे प्रदर्शन पाहण्यासाठी निश्चितपणे नऊ, दहा आणि अकरा हे तीन दिवस जवाहरलाल दर्डा मेमोरियल जे एक्झिबिशन सेंटर आहे त्या ठिकाणी प्रत्येकाने जावं आणि हे प्रदर्शन पाहावं. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.